म्हटले जातं वगैरे, कारण because कोकणातला गणपती हा सगळ्यात वर्ल्ड फेमस आहे आणि हे जगाने मान्य केलेलं आहे. दुसरा
रेल्वे तर जरा पण नको, कारण की रात्रभर जागरण असतं ट्रेनमध्ये.
<laughs>
काय नाही, दरवाजावरती बारा तास उभं राहून यावं लागलंय.
काय नाही
पूर्ण प्रॉपर ट्रेन नाईंटी पर्सेंट कणकवली स्टेशनला खाली होते आणि कोकण म्हटल्यावर कणकवली डिस्ट्रिक्ट सगळ्यात मोठा आहे.
नाहीस. आपले मोठे पप्पा मोबाईलचं टावर शोधत शोधत टावरवर चढले होते, त्यांना मी उचलून खाली बोलवलं आहे, म्हणून तुम्ही टावरवर चढू नका, तिथे येऊन बसलेत. आपण ड्रोन शॉट चालू आहे, बरोबर पाहू शकता.
पाच सहा बटाटे फुटले. आता पावसात नाही थंड होतं.
असं ज्यांना जम
सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अष्टम केशव नारायण.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. Good morning from Konkan. परशुरामाच्या भूमी कोकण स्वर्गातून आपलं स्वागत करत आहे. Good morning. आणि आज तारीख आहे सव्वीस आणि आज तारीख तुम्हाला माहीतच आहे सव्वीस ऑगस्ट, आगमनाची वेळ आपल्या गणरायाची. आणि गणरायाची आगमनाची वेळ ही कोकणामध्ये आतुरतेने वाट पाहत असतात. काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही, काल येते वेळीसुद्धा भरपूर असे चार पाच असे टेम्पो वगैरे भेटले जे आगमन करत होते, बाप्पांना टेम्पोमध्ये भरून वगैरे आगमन करत होते. सो काल आपण आलो, काल आपला प्रवास झाला मुंबई ते गोवा, मुंबई गोवा मार्गाने. तुम्हाला रस्त्याची कंडिशन दाखवली आहे, काय काय जागा, कुठे रस्ते कसे आहेत, काय आहेत, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहेत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे सुद्धा पाहिलं की कसा त्रास करून करून आपण आलो. सो फायनली काल रात्री आठ साडेआठपर्यंत आपण घरी पोहोचलो, जो की माझा सगळ्यात जास्त हायेस्ट टाईम होता, because यावेळा ट्रॅफिकसुद्धा भेटली, पाऊससुद्धा होता आणि पाऊस येऊन जाऊन होता. आज आपलं सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आपण आहोत कोकणामध्ये आणि आपल्या पाठी आपलं घर आहे, पाहू शकता. आमचे धडाडीचे कार्यकर्ते ओमकार तांबे. सो आता वाजले जवळजवळ सकाळचे दहा वाजले आहेत आणि आज सगळी तयारी आज घरी चालू आहे तयारी, आणि तयारीबरोबरच बायकांची सुद्धा तयारी चालू आहे. जेवण गोड आपण जेवणामध्ये बनवतो, जेवणात जेवण म्हणा किंवा गोड म्हणा, जसं आपले मोदक जे स्पेशल आयटम आहेत कोकणातले गणपतीच्या वेळेचे, सो तर ते एक मोदक वगैरे बायकांचं चालू आहे आणि मुलांचं आणि पुरुषांचं साफसफाई आणि डेकोरेशन वगैरे चालू आहे. दुसरी गोष्ट, आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण आगमनाचा जो video असेल आपल्या बाप्पाचा तो सुद्धा जास्त लांबून नाही जर त्यात फटाके वगैरे, आणि ह्यावेळेला ट्राय करेन ड्रोन शॉट घ्यायचा, पण ब्लॉगिंग करत असताना ड्रोन शॉट घेता येईल की नाही ते पण एकदम विचार करण्याची गोष्ट आहे. पहिल्या दिवशी बाप्पाच्या आगमनाबरोबरच काय इकडची संस्कृती आहे, कोकणातली प्रथा आहे, काय आहे, सगळं आपण ते बघूया.
गणपतीचं आगमन कसं केलं जातं, बायका कशा पद्धतीने आगमन केलं जातं, बायकांकडून काय पोवाडे आरत्या वगैरे काय म्हटले जातं वगैरे, कारण because कोकणातला गणपती हा सगळ्यात वर्ल्ड फेमस आहे आणि हे जगाने मान्य केलेलं आहेत. लंडनमध्ये कालच मला video कॉल होता लंडनमधून दहाचा की तिकडंसुद्धा गणपती केलेले आहेत. आणि थायलंडमधून मला एक video कॉल आला होता की तिकडचं गणपती, थायलंडची माणसं लिटरली मराठी आरत्या म्हणत आहेत. ठीक आहे, तर मग वर्ल्ड फेमस आहे आपल्याकडे, तर आपल्या कोकणातला वर्ल्ड फेमस गणपतीचं आगमन आपण दाखवूया ह्या गणपतीत व्हिडिओमध्ये. तर आपल्याबरोबर आहेत ओंकार तांबे, धडाडीचे कार्यकर्ते ओंकार प्रमोद तांबे. काय बोलताय ओंकार तांबे, कसा आहे ट्रेनचा प्रवास?
बस बरा, जाम भारी मजा आली.
बाय the way, कोकणात पोहोचण्याचे तुम्हाला तीन चार ऑप्शन आहेत. एक आहे तुमचं private vehicle, two wheeler, four wheeler किंवा ट्रक, टेम्पो, जे पण तुम्हाला घेऊन येता येईल. आणि आणि दुसरा <laughs>
कोकण रेल्वे तर जरा पण नको, कारण की रात्रभर जागरण असतं ट्रेनमध्ये.
ओके, सो दुसरा ऑप्शन आहे कोकण रेल्वे, जो की वर्ल्ड फेमस म्हणता येईल नाही, इंडियामध्ये पूर्ण फेमस आहे कोकण रेल्वे. कोकण रेल्वे मोठी प्रख्यात अशी कोकण रेल्वेची संख्या चेन आहे मोठी, म्हणजे इकॉनॉमिकलीसुद्धा म्हणा किंवा स्ट्रक्चराईजसुद्धा म्हणा, पण गर्दी जी आहे ती तुम्हाला हमखास भेटतेच भेटते. कोकण रेल्वेचा एक्सपिरियन्स हा तुम्हाला ओमकार सांगेल, कारण बाईकचा तुम्हाला ॲक्शन बघितलंच आहे, तो कोकण रेल्वेचा एक्सपिरियन्स हा सांगेल. Over to you. चालेल ओमकार, कसं वाटलं कोकण रेल्वे बस?
लय बेकार.
म्हणजे कोणत्या कोणत्या ट्रेन आहेत, कसा येऊ शकतो ट्रेननी वगैरे, रिझर्वेशन, गर्दी वगैरे?
हा, मुंबईवरनं मँगलोर एक आहे, एक कोकण कन्या, एक तुतारी आहे आपल्या गावी येण्यासाठी कणकवलीसाठी.
हां, किती वेळ लागतो तुम्हाला म्हणजे रात्रीमधलं?
मला बारा तास लागले पूर्ण.
म्हणजे गणपतीमध्ये बारा तास लागले.
हां,
ओके, आणि नॉर्मली किती तास नॉर्मल लागतात? आठ नऊ तास, म्हणजे ओव्हरनाईट जर्नी, राईट?
दहा तास, आठ नऊ तास. हां, काय नाही, दरवाजावरती बारा तास उभं राहून यावं लागलं आहे.
बसायला जागा वगैरे कशी आहे? काय नाही.
पूर्ण Proper train ninety percent Kankavli स्टेशनला खाली होते आणि कोकण म्हटल्यावर कणकवली डिस्ट्रिक्ट सगळ्यात मोठा आहे.
नाईस. सो पाहिलात आपण याच कणकवली कणकवलीमध्ये आपण फोंडा गावात राहतो, तर आपलं हे सौभाग्य आहे. दाखवलं होतं video, ह्यावेळेला प्रॉपर घर बघूया, घरामध्ये काय काय तयारी चालू आहे आपल्या गणपतीच्या आगमनाची, तर आपण बघूया. हे आपले मोठे अप्पा मोबाईलचं टावर शोधत शोधत टावरवर चढले होते, त्यांना मी उचलून खाली बोलवलं आहे, म्हणलं तुम्ही टावरवर चढू नका, तिथे येऊन बसलेत. भेटला का नेटवर्क? काय हे बघा, भेटला नेटवर्क?
हा भेटला एकदम.
मोबाईल चालू झाला. चोवीस तासामधून पंचवीस तास मोबाईलमध्ये रमणारे आमचे मोठे अप्पा. ही यावर्षी बाग लावली, म्हणजे गेल्या वर्षी आम्ही या म्हणजे स्वप्नील वगैरे सगळ्यांनी मिळून ही बाग लावलेली आहे झाडांची वगैरे, आणि पाठीसुद्धा झाडं लावले, ते नंतर दाखवून तुम्हाला एक video पाहिला असेल. सो ही बाग लावली आणि हे तुळस यावर्षी नवीन लावले, काकीने आणली तुळस, तुळस वृंदावन वगैरे. तो आपला व्हाईट टायगर, टायगर पूर्ण मा मातीने माखलेला आहे, मस्त साथ दिली आहे गाडीने. आतमध्ये आता आतमधली तयारी काय चालू आहे ती आपण बघूया. आपण जास्त सहकार्य केलं नाही डेकोरेशनमध्ये, पण जे करता ते आपण बघूया काय काय ते. ते वर फटाके लावलेत मस्तपैकी.
हे आमचे मोठे आई चुरण देत असताना मस्त वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ केलं याला. आपला काही हातकार नाही याच्यामध्ये. इथे बाप्पा बसणार आहेत. लाईट फ्लिकर होते. सो आपल्या देवाचा देवारा स्वप्नील तांबे आमच्या जवळचे कार्यकर्ते, अध्यक्ष मंडळाचे. चला अजून डेकोरेशन पूर्ण होते. डेकोरेशन पूर्ण झालं. घराच्या आतमध्ये काय काय सेटिंग चालू आहे बघू. घरात मोदक चालू आहे. जसं सांगितल्याप्रमाणे आपल्या कोकणामध्ये गणपतीला जे फेमस आयटम आहे आपला मोदक, कोकणातले मोदक. सो आता हे पाहू शकता मोदकाचा सगळं कार्यक्रम चालू आहे. काल रात्रीपासून त्याने बायकांनी मोदक वगैरे बनवलेत आणि आज त्याला उखड ओव्हरनाईट जर्नी नाईट मारून काम केलं काकीने वगैरे.
काल रात्री नाही रे मेले, रात्री नाही.
सो बायकांची कामं स्पेशली किचनमध्ये जास्त असतात मोस्टली कोकणामध्ये. आणि कोकणामध्ये चविष्ट जेवण हे सुगरणीच्या हातातूनच बनतं. आता हे मोदक आहेत जे आपल्याला उकडले ठेवलेले आहेत.
आमच्या कोकणात मोदकाक गणपतीक मोदकच करतात उकडलेले, त्याच्यामुळे तळलेले मोदक आम्ही करत नाही, उकडलेलेच करतात. आमच्या गणपतीक उकडलेलेच मोदक असतात, ते सुद्धा तांदळाचे, रव्याचे पण नाही. तेव्हा हे आता आम्ही मोदक ठेवलेले असतात. आता नंतर आमचा गणपती आम्ही आणतला आणि नैवेद्य दाखवतला.
आज काय आगमन आहे काय वगैरे काय
आज गणपतीचं आगमन आहे. आज गणपती येऊचो ना, अजून आणूक नाही, उशीर झालो हा गणपती आणू.
बोल ना.
आमच्या पोरग्यांचा जरा डेकोरेशन करूचा होता, लाईट गेलेली ना रातभर, आता येईल सकाळी.
पाच
भाजी पाच प्रकारचे भाजी केले आहेत आम्ही. भेंड्याची, पावट्याची, गाठिये केले अळूच्या पानाचे, दोडक्याची भाजी केली आहे आणि भात, डाळ आणि मोदक.
पावट्याची दोडक्या गेला मोदक, भेंडी रवली गो,
आता गणपती आणूचो, हा गणपती आणल्यावर का दाखव सांगितले भेंड्याची.
कारला लावला.
कारलं नको, कारलं कडू लागतं. एक वाजून पंचावन्न मिनिट सत्तावन्न मिनिटं झाले. सो चला गणपतीचं आगमन आता होणारच आहे. मार्केटमधून मी जाऊन फटाके आणलेत आणि बाकी सामान वगैरे आणलं, तर फटाके वगैरे वाजवूया आपण. आमचे अध्यक्ष स्वप्नील तांबे. कसलं डेकोरेशन स्वप्नील तांबे?
आपण आता कोकण रेल्वे बनतो, कोकण रेल्वे.
कोकण रेल्वे. आणि सध्याच कोकण रेल्वेचं नाव खराब केलं यांनी, जे नाव खराब आहे ऑलरेडी मोस्टली. सो कोकण रेल्वेचा देखावा आहे का? चॅलेंजेस भरपूर होते, लाईट वगैरे भरपूर येऊन जाऊन होती, त्या कारणाने काम भरपूर लेट झालं. तर आता वाजले जवळजवळ दोन वाजायला आलेत.
एक काम कर,
फटाफट आपण हे करूया आणि गणपतीचं आगमन आपण करूया फटाफट.
फेविकॉल
सो गणपतीचं डेकोरेशन दाखवलं, जेवणाचं दाखवलं. तर तिसरा एक आयटम असतो गणपतीची जी मूर्तीची जी आपण म्हणजे मूर्तीला हार वगैरे सगळं दुर्वा वगैरे सगळं करतो, त्याचं काम आपले कणकवली काका चाललं. काय काय काम चालू आहे?
चला, फायनली त्याची वेळ होती, आतुरता होती, आगमनाची तयारी झालेली आहे. चला, सगळे लोक चालू आहेत गणपती घ्यायला. आपण ड्रोन शॉट चालू आहे, बरोबर पाहू शकता ड्रोन तिकडे उडतोय. नाही, या वर्षी सुद्धा आपले मूर्तिकार आपले काका आहेत, हरी काका. तर आपलं घर तेच आहे बाजूला.
दादा उलटो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लवकर फटाके म्हणतो.
काका उभे राहा इकडे.
ए ड्रोन की
इकडे बघा, इकडे बघा काका.
म्हणून
काढले. हे तू क्लिक कर ना.
मोरया मोरया.
मोरया. ए इकडे फेकू नको. ए
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
ए अजून पुढे जा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
ए
हात दाखवून हा, दाखवला, चला आता.
पाच सहा बटाटे फुटत
जेवले नाही.
आता पावसात नाहीच थंड होतो.
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हा पाय बघा.
मोरया. मंगलमूर्ती
मोरया.
ड्रोन करा.
मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
काका इथे दाखव कोण.
ए इकडे दाखव. ए, ए.
पुढे पुढे जा, पाणी घेऊन ये. त्याच्याकडे घंटा घंटा मागता तो.
गो तकडे बघा, त्याच्याकडे एकदा सगळ्यांनी चला.
हा, चल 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 चल.
हा. ए बघा.
पुढे पुढे घे, पुढे घे, तिकडे पकडू नको आता. हा.
भैया काय
टाटा बाय बाय, या घरात. अरे खिडकीत पाणी होता आणला.
ए लय जोरात फुटतो बापरे.
लय वाप लय मोठ्या वाजता ना.
हा.
या काय बात
मंगल
जा घरात जा, घरात घरात जा. सरळ ठेव, सरळ ठेव, सरळ ठेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
खणखणीत आवाज. गणपती बाप्पा. ए! अरे दोघे दिल नाही इलास ना?
असं असं
हा? दोघे इलास नाही ना म्हणून.
हे सुविधा कैची एक चांगली झाली.
कोणी सगळ्यांनी एकत्र जावा आणि बनवा ना. हा, ते दोघे तिघे जण नाचतात आणि हे आपले बघतात आणि म्हणतात झाला काय.
मग काय संदेश सगळ्यांसाठी?
सगळ्यांसाठी एकच, सगळ्यांनी एका ग्रुपाने यायचं आणि सगळं डेकोरेशन करायचं आणि काय हा, टाक.
हे टाकणार आहे video मध्ये. तुझं काय मत आहे सांग.
नाही नाही बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा. मग एक महिना नाही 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 सम असं हे नाही, मुंबईतच तुम्ही सगळी एकत्र असणार, मुंबईतच सगळी एकत्र राहा.
मोठी बोलले की मी सहमत आहे.
एक महिना आधी डेकोरेशन एकाच्या घरात करायचं, असं खालून वर घ्यायचे लोकांचे बघता ना video म्हणून. बरी उघडला गणपती वाजता.
थोडी पूजा वगैरे होईल, आरती वगैरे होईल, नंतर आपलं स्थानापन्न होतील. सो असं ज्यांना जमतं ज्यांना जमतं कोकणात यायला त्यावेळेला लोक येतात आणि नाही येतात ते असे हे बघा, जे असे video कॉलवर असतात प्रेझेंट लावतात की बाबा लांबूनच दर्शन घेतील. संकेत भाई,
चला ना,
सो ही असते कोकणात गणपतीची आवड आणि ओढ.
तेवढं ठेवू ना
हे रे ओंकार, हा करा करा.
तुला नंतर लावला
मोरया मोरया मोरया.
जंगलात गणपती बाप्पा आमचो डोंगरात
डोंगरात.
डोंगरात, कोकणात कोकणात
डोंगरात
कोकणातलो गणपती.
डोंगरात नाही.
खरो गणपती आमचो ह्यो कोकणातलो, होय ना?
आमचो गणपती कोकणातलो.
कोकणातलो. एका साईडला आंबोलीचा धबधबा आहे आणि एका साईडला फोंड्याचा घाट.
थोडं घे, थोडं घे, थोडं. बस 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 बस. कट जाऊ दे, कट.
असंच केलंय डेकोरेशन.
थोडंसं थोडं
चालली आमची वाट.
जेवण लवकर नाही झालं तर लागली आमची वाट.
नाही लागायची गबरू.
एवढं सारख्या इकडे जास्त पण जास्त नाही पाठोपाठ.
आरती कोण करणार?
जाऊ दे, जाऊ दे, जरा जाऊ दे.
पहिलोच दिवस आहे.
थांब थांब थांब.
सो चला, आपल्या गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणरायाची मूर्ती बसली आणि मूर्ती ज्या माणसाकडून बनवतो आपण, जे आपले मूर्तिकार आहेत ज्यांच्याकडून आपण घेतो, जे आपले काका हरी काका बाजूच्या घरून, तर त्यांच्याबद्दल ते आता अवेलेबल आहेत. त्यांच्या आपण बोलूया की मूर्ती कशी बनवतात, काय बनवतात, कधीपासून चालू केलं त्यांनी. सो चला तो त्यावर
पंचवीस वर्ष
काय आहे, कसे
पंचवीस
का काका तुम्ही मूर्ती म्हणजे कसे म्हणजे अं, काय म्हणजे घरी घरी बनवतात?
मातीची मातीची बनवतो, माती घरी बनवतो.
घरी बनवतात. किती वर्ष झाले?
पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष झाले. म्हणजे तुम्हाला कला कुठून म्हणजे अं, स्वतःहून तुम्ही आवर्जन केली की स्वतः करता?
नाही नाही, स्वतः स्वतः बनवतो, स्वतः स्वतः.
मग तुमचा मुलगा हे वारसा पुढे चालवला की नाही?
नाही, इथेच.
त्यांना अंगी सुंदर शेंदुराची ती जय जय माळ मुक्ता फळाची जय देव जय देव देव जय देव. जय दीपावली रक्षा वंदना जय देव जय देव देव विठ्ठले माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली वाट मी पाहे हे यो विठ्ठले माझे माऊली. हे
ऋण जुण पायी वाजती घुंगरू, ऋण जुण पायी वाजती घुंगरू, गगनी ध्वनी भरला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला. भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी, पूजिती गण तुझला गणराया, पूजिती गण तुझला गणराया आरती तुझला, आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला. घालीन लोटांगण वरीन चरण गळान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद
कुठे बरोबर
आनंद पूजन भावे ओवाळी ममे.
पाठी कॅमेरा पाठी घे, बाटा.
माता पिता
त्वमेव बन्धु सखा.
विद्या
हरे
सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अष्टम पुष्पं नारायण गोपिका वल्लभ श्रीधव माधव गोपिका वल्लभ.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण
दादा बाहेर बाहेर.
बाय सोम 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 सोम.
कोंबड्या तू प्रसाद घे, ह्या घे.
चला, स्थापना झाली, पूजा झाली. अं, चला, स्थापना झाली, पूजा झाली, आरती सुद्धा झाली. असे गणराज आपले विराजमान आहेत गणराज. आणि स्पेशली आज आपला जो देखावा आहे तो आहे आपला कोकणाचा. हा वॉटरफॉल आहे, पाण्याचं ते सुरू होईलच, मोटर वगैरे लावलेली आहे थोडीशी, तर पाण्याचा वॉटरफॉल येईल आणि पाणी तिकडून जाण्याचा फक्त मार्ग करायचा आहे. आणि स्पेशल आयटम कोकण रेल्वे, ती मस्त अशी डोंगरात जाईल, डोंगरातून मस्त अशी येईल. तो तो video नंतर टाकेनच, म्हणजे सगळं करता वेळा तो video याच्यानंतर ते दिसेलच. आता जाऊया, आता वेळ आहे जेवणाची, जी आता वाजले जवळजवळ चार वाजलेत. सो जेवण वाढणं चालू आहे.
वाढल्याने.
सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. टाळ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे कर तो बरा, ते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, नट संग वक्रतुंड त्रिनयना, काळजा माता वरदाय सदना, तुमच्या श्री पावावे निर्वाणी रक्षावे. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. शोभा शोभा. जय देव जय देव.
जय देव जय देव मोरया मोरया. देव तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडा. नको गुणवंता अनंता, विनायका मागणे आता. जय देव मोरया. चला, खालच्या घरची आरती झाली, तर आपण निघूया आपल्या घराची आरती करायला. कोकणामध्ये हेच मजा, रात्री म्हणजे रात्री मस्त पावसातून पाण्यातून चालायला आणि आरतीमध्ये आमच्या ह्या गावात त्या गावात जा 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 जा. चला, आता आपल्या घरात आरती, संध्याकाळची आरती. आपलं व्हाईट टायगर तिकडे. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा शोभ शोभ शोभरा मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. विष्णुदास नाम माने यो विठ्ठले विठोबा.
मोरया मोरया. तुझा गडावा तुझे कारणी देह माझा पडा वेशून गुणवंता पुन्हा गणेची आता जय जय रघुवीर समर्थ. मोर्या निवाताने तुझीच सेवा करता जाण अन्याय वागे कोट्यान को मोरेश्वरा निवास बाप्पा मोरया मोरया. जय. उंदीर नाही पण बाहेर पावसाची मस्त दमदार बॅटिंग चालवली आहे बघा. क्या बात आहे, क्या बात आहे. चला आता आपण जवळजवळ आता वाजलेले आहेत, जवळ वाजलेले आहेत आठ अठरा, आठ एकोणीस झालेत. स्वप्नीलची ट्रेन आहे मुंबईसाठी कणकवलीवरून. आपण आपण कणकवलीला निघणार आहोत. बघूया.
चॅनल बनवून राहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण पुढे गौरी पूजा वगैरे आणि कोकणचे सिरीज हे सगळे video तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.